आमरण उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे. जरांगे यांना समर्थन देण्यासाठी राज्यभरातनं मराठा बांधव अंतरवाली सराटीमध्ये दाखल झालेत. दरम्यान manoj jarange यांच्या मागण्या मान्य करून उपोषण तात्काळ सोडवावं अशी मागणी यावेळी मराठा आंदोलक करतायत.
दिवस झालं उपोषणाला बसले,
एकूणच आपण पाहतोय आता मराठा समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि त्याला सामोरं जाण्यासाठी सरकार समोर एक मोठा पेच आहे. आरक्षण कसं द्यायचं हा मोठा प्रश्न सध्या सरकार समोर आहे. एकूणच ओबीसी आणि मराठा या आरक्षणावरून सध्या सरकार चांगलंच पेचात सापडलेलं आहे. त्यातही धनगर आरक्षणाचा मुद्दा सुद्धा समोरच आहे. त्यामुळे आता या संदर्भातला काय निर्णय होतो ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
manoj jarange patil यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 6वा दिवस आहे आणि खरं तर काल आपण पाहिलं तर मराठा बांधव जे आहे ते मोठ्या संख्येनं अंतरवाली सराटीमध्ये दाखल होत आहेत.
सरकारनं आता ऐकून घ्यायला पाहिजे आमचं किती किती दिवस असं उपोषण करायचं. उपोषण करण्याची वेळ त्यांनी सरकारनेच आमच्यावर आणलेली आहे. असं सरकार जर आम्हाला उपोषण नाही दिलं, आमच्या जर दादाच्या जीवाला काही झालं तर या सरकारला पळता भुई थोडी होईल. हे जरांगे पाटीलचं उपोषण म्हणजे साऱ्या महाराष्ट्राचं उपोषण आहे. आज एक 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 महिला इथे येऊन रडत आहे, कारण आमचा भाऊ असा बतर पडत आहे, आम्हाला बघवत नाही. आमचा भाऊ आज जर आज 6 दिवसापासून बिना अन्नपाण्याचा आहे तर आम्ही आमच्या पोटात कसा घात जाईल. त्याच्यामुळं आम्हाला आज या सरकारला कळायला पाहिजे.
सरकार वारंवार उपोषणाची वेळ आणून देते, हे तळबदरी सरकार आहे. पण सरकारनं मराठी समाजाचा अंत पाहू नये. सरकारच्या ह्या सगळ्या धोरणामुळे सगळं वातावरण बिघडलेलं आहे आणि यालाच सरकार गंभीर जबाबदार आहे. कारण की आम्ही सरकारला कुठल्या योजना काढल्या तर आमचं लक्ष फक्त संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाकडेच लक्ष केंद्रित आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.